नाशिक जिल्ह्यातील नांदगाव शहरात असलेल्या रेल्वे गेटजवळ वाहनांची गर्दी होत असल्याने या ठिकाणी गर्दीमुळे नागरिकांची गैरसोय होत असून या ठिकाणी सदर वाहने सुरळीत जाण्यायेण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांची आवश्यकता असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. नांदगाव येथे दर गुरुवारी आठवडे बाजार भरत असतो, त्यामुळे येथे जास्त गर्दी असते. त्यातच दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गुरुवारी नांदगाव शहरात असलेल्या रेल्वे गेटजवळ येवला मार्गे वाहने ये जा करत होते. मनमाड येथील उड्डाणपूल कोसळल्याने बहुतेक वाहने येवला मार्गे नांदगाव शहरातून रेल्वे गेटजवळ बायपास मार्गाने जात आहेत. गाडी क्रमांक आर जे चौदा जी एल एकतीस सत्तर ही गाडी दोन रोड रोलर भरून जात असताना रेल्वे गेटजवळ अचानक नादुरुस्त झाली. त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे वाहनांच्या रांगाच्या रांगा उभ्या होत्या. त्यामुळे वाहतुकीची व नागरिकांची मोठी गैरसोय झाली. नांदगाव शहरातील काही समाजसेवक कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी विशेष मेहनत घेऊन वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. तरी या ठिकाणी वाहतूक सुरळीत होण्यासाठी पोलीस विभागाने याकडे लक्ष घालून नागरिकांची होणारी गैरसोय दूर करण्यासाठी पोलीस विभागाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती. Prashna Chinha News साठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.